नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, मुंबई पोलीस कारागृहासाठी जो पेपर झाला होता तर त्याचा cut_off आपण या ठिकाणी प्रेडिक्ट करणार आहोत. ओपनसाठी हा 128 ते 130 दरम्यान असू शकतो. तर SC कॅटेगरीसाठी हा जो cut_off आहे विद्यार्थी मित्र मुंबई पोलीस कारागृहाचा हा 122 ते 124 दरम्यान असू शकतो. त्यानंतर जो पुढील आहे विद्यार्थी मित्र तर ST कॅटेगरीसाठी, तर बघा या ठिकाणी ST कॅटेगरीसाठी हा जो cut_off आहे हा 124 ते 125 दरम्यान असू शकतो. विद्यार्थ्यांना एकंदरीत जेवढे मार्क्स मिळाले त्या गुणांच्या आधारे आपण हा cut_off या ठिकाणी प्रेडिक्ट करतो आहोत. ओके, बघा मित्रांनो, सर्वांनी जे आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पोलीस भरती संदर्भात सगळे अपडेट तुम्हाला मिळतील. OBCसाठी हा जो cut_off आहे 125 ते 126 मार्क्स दरम्यान राहणार. SEBC या कॅटेगरीसाठी हा जो cut_off असणार आहे हा 123 ते 124पर्यंत असू शकतो. विद्यार्थी मित्र, विद्यार्थ्यांचे जे मेसेजेस आले त्यानुसार आपण मार्कानुसार जो आहे या ठिकाणी हा cut_off predict करतोय. त्यानंतर EWS कॅटेगरीसाठी बघा, तर EWS कॅटेगरीसाठी 100 ते 110 दरम्यान हा cut_off असू शकतो. विद्यार्थी मित्र, जे विद्यार्थी पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत आहेत त्यांनी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करा. आगामी काळामध्ये येणाऱ्या पोलीस भरतीच्या सगळ्या अपडेट तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये मिळत जातील. ओके, बघा NTB कॅटेगरीसाठी 134 ते 124 दरम्यान आहे विद्यार्थी मित्रो. त्यानंतर NTC ही जी कॅटेगरी आहे तर NTC कॅटेगरीसाठी मुंबई पोलीस कारागृहाचा जो cut_off असणार आहे तो असणार आहे 125 ते 126 दरम्यान. ओके, या पद्धतीचा हा असू शकतो. त्यानंतर NTD category, तर NTD कॅटेगरीसाठी आपण बघितलं तर कारागृह cut_off हा 126 ते 128 मार्कादरम्यान असू शकतो. बघा NTD कॅटेगरीसाठी विद्यार्थी मित्र या ठिकाणी. ओके, चला सर्वांनी जे आहे Like करा, share करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. VJA कॅटेगरीसाठी 123 ते 124 दरम्यान हा cut_off या ठिकाणी असू शकतो. त्यानंतर SBC कॅटेगरीसाठी विद्यार्थी मित्रो हा जो cut_off आहे हा 123 ते 125 मार्क्स दरम्यान असू शकतो. ज्यांना या दरम्यान मार्क्स आहेत त्यांनी या ठिकाणी आशा ठेवावी. ओके, पहा यानंतर विद्यार्थी मित्रो आपण हा जो cut_off predict केला आहे हा सर्व विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणाच्या अंदाजे cut_off आहे. या कट ऑफमध्ये 2 ते 3 गुणांची तफावतही असू शकते. ओके, काही माहिती असल्यास काही असल्यास सुचवावे विद्यार्थी मित्र. ओके, आणि पोलीस भरतीच्या अपडेटसाठी जे आहे सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा आगामी पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम आपण आपल्या चॅनलवर घेणार आहोत. Thank you so much.